बाळाचा जन्म होताच आता खात्यामध्ये सहा हजार रुपये जमा होणार आहेत. या योजनेचा लाभ कसा घ्यावा याबाबतची ही माहिती. सरकारकडून अनेक योजना चालवल्या जातात. यामध्ये महिलांसाठी सरकारनं काही योजना सुरू केल्या. या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक मदत पोहोचवली जाते. अशातच सरकारची एक योजना आहे ज्यामुळे गर्भवती मातांना आर्थिक मदत पोहोचवली जाते. केंद्र सरकारनं मातृत्व वंदन योजना लागू केली. महाराष्ट्रात देखील ही योजना राबवली जाते. पंतप्रधान मातृत्व योजना महिला आणि बाल विकास मंत्रालय व समाज कल्याण विभागामार्फत राबवली जाते. पंतप्रधान मातृत्व योजनेसाठी पात्र महिलांना कुपोषण थांबवण्यासाठी सरकारकडून मातृत्व वंदन योजनेची सुरुवात करण्यात आली. या अंतर्गत सरकारकडून गर्भवती महिलांना आर्थिक मदत पोहोचवली जाते. सरकार सहा हजार रुपये मुलांच्या उपोषणासाठी आणि आजारपणासाठी ही रक्कम वापरण्यास देतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गर्भवती महिलेचं वय एकोणावीस वर्षापेक्षा जास्त पाहिजे. मातृत्व वंदन योजनेची सुरुवात एक जानेवारी दोन हजार सतरा रोजी झाली होती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज द्यावा लागणार आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. केंद्र सरकारकडून मिळणारी ही रक्कम थेट गर्भवती महिलेच्या खात्यात ट्रान्सफर केली जाते. तसंच या योजनेसाठी तुम्हाला काही माहिती हवी असल्यास सातशे नव्याण्णव आठशे एकोणऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो चार या हेल्पलाईनवर फोन करू शकता. या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. येथून फॉर्म डाउनलोड करून अर्ज करू शकता किंवा संबंधित कार्यालयात फॉर्म जमा.